नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या चर्चा तर होणारच या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते, फलटण नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अशोकराव जाधव यांचे स्टेटस आज चर्चा तर होणारच या सदरामध्ये या विषयावरती चर्चा करणार आहोत. आज सकाळीच माजी अ, विरोधी पक्षनेते अ, अशोकराव जाधव यांचे अ, स्टेटसमध्ये अ, माजी खासदार अ, हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांची मा माफी मागून आपण अ, खासदार गटाला सोडत आहे, भाजपला सोडत असल्याचे स्टेटस आज अशोकराव जाधव यांनी ठेवल्याने संपूर्ण फलटण तालुक्याच्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. नेमकं अशोकराव जाधव यांच्या स्टेटसचा अर्थ काय याबाबत आता सर्वच भारतीय जनता पक्ष तसेच विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांनाही आता अ, या ठिकाणी अ, प्रश्न पडला आहे. यापुढे अ, कोणत्याही पक्षाचं काम करणार नसल्याचंही अ, अशोकराव जाधव यांनी आपल्या स्टेटसच्या माध्यमातून सूचित करण्यात आलेलं आहे. आगामी नगर परिषदेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी आता अ, अगदी पुढच्या महिन्यामध्ये जाहीर होण्याची शक्यता असतानाच अशोकराव जाधव यांचे स्टेटस हा चर्चेचा विषय बनलेला आहे. अशोकराव जाधव हे अ, माजी खासदार अ, हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत आहेत. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचेही निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. मलटणमधून त्यांनी नगरसेवक म्हणून अनेक वेळा निवडून येऊन फलटण नगर परिषदेमध्ये मलटणचे प्रतिनिधित्व केले होते. या अ, आज आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी त्यांचे स्टेटस अ, जे काही आहे ते माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांची माफी मागून आपण यापुढे भाजप तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे काम करणार नसल्याचे त्यांनी सूचित केलेले आहे आणि यापुढे कोणत्याही पक्षाचं काम करणार नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता नेमकं का कशामुळे असे त्यांनी स्टेटस ठेवले आहे हे अ, अजून तरी अ, नक्की समजलं नाही. अ, मात्र आम्ही त्यावरती लक्ष ठेवून असणारच आहोत. तुम्हाला काय वाटतं, अशोकराव जाधव यांनी अशा प्रकारच्या स्टेटस ठेवण्यामागचा उद्देश काय? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अ, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.